सनी थोरात पहिला पुकार. सनी थोरात रामलिंग फर्स्ट कॉल. ऐका रामलिंगचं कुणी? सनी थोरात. वा वा वा. मॅट जवळ या, प्रत्येकाला सांगतोय मॅट जवळ या. साई धोत्रे आलं का? साई धोत्रे, साई धोत्रे, हा शबास. मयूर जाधव.
पोलीस कॉन्स्टेबल खत्री व मार्कड साहेब आपणही आलात, आपले सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे आपण पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यावे. पैलवान शिवाजी उचाळे आपणास विनंती आहे आपण आखाड्यात यावे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यावे. पुढील कुस्ती आपल्या हस्ते लावण्यात येणार आहे. पैलवान तुषार सोनवणे आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यावे. पैलवान संभाजी उमाप, पैलवान निलेश शिंगवले आपणास विनंती आपण आखाड्यात यावे. पैलवान गोरख पवार व पैलवान मच्छिंद्र गावाने आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यावे.
विजय थिटे युवा नेते आपण या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित झालात. आपलं हे मनापासून मनपूर्वक स्वागत.
महाराष्ट्र केसरी पैलवान रघुनाथ पवार आमच्या सर्वांचे आदर्श यांचे सुपुत्र पैलवान ॲडव्होकेट संदीप पवार आपणास विनंती आहे, आपण पुढील कुस्तीसाठी आखाड्यात यावे. पप्पू शेठ नायकोडी आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यावे. आपल्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार आहे. पैलवान विजय जाधव आपणास विनंती आहे, आपण आखाड्यात यावे. आपल्या हस्ते पुढील कुस्ती लावण्यात येणार आहे.
पत्रकार पप्पू नायकवडी, शिरूर तालुकाचे प्रसिद्धी प्रमुख आज उपस्थित झालेले आहेत. चांगली प्रसिद्धी त्यांना शिरूर तालुका कुस्तीगीर संघाला पैलवान केला पर्यायानं दिली आहे.
पैलवान राजेंद्र डफळ व पैलवान सत्यवान इंगवले आपणास.